पाहत होते आतुरतेने वाट, उजाडली आहे आज स्वातंत्र्य दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करून करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, उपस्थित समाज बांधव आणि माझ्या प्रिय बालमित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मित्रांनो, आपल्या भारताच्या स्वातंत्र्यानंतर देशाच्या सीमेचे रक्षण करण्याची जबाबदारी आपल्या भारतीय सैनिकांनी आपल्या खांद्यावर घेतली आहे. शत्रूंसाठी वज्रासारखी आणि मित्रांसाठी फुलांसारखी अशी आपल्या भारतीय सैनिकांची ओळख आहे. हिमालय पर्वताच्या शिखरावरील गोठवणारी थंडी असो की वाळवंटातील भाजून काढणारी उष्णता, आपले सैनिक दिवस रात्र देशाचे रक्षण करतात. आपले भारतीय सैनिक देशाचे खरे नायक आहेत. आज प्रत्येकाला वाटते की आपला देश जागतिक महासत्ता बनला पाहिजे, विश्वगुरू बनायला पाहिजे. त्यासाठी देश पैशाने समृद्ध नव्हे तर माणुसकीने समृद्ध व्हायला पाहिजे. त्यासाठी कुठल्याही नव्या टेक्नॉलॉजीची गरज नाही, तर माणसाच्या बंधुतेची, एकतेची, समानतेची टेक्नॉलॉजीची गरज आहे. त्यासाठी कुठल्याही मंत्रतंत्राची गरज नाही, तर माणुसकीच्या मंत्राची गरज आहे. व्हॉट्सअप ॲप, सोशल मीडियावर स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा देऊन हे देशप्रेम नव्हे, तर घरातील कचरा, परिसरातील कचरा कचरा कुंडीत टाकणे हे देखील देशप्रेम आहे. एखाद्या रुग्णाला रक्तदान करणे हे देखील देशप्रेमच आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गडकिल्ल्याचे रक्षण करणे हे देखील देशप्रेमच आहे. झाडे लावणे, झाडे जगवणे हे देखील देशप्रेमच आहे. शेवटी मी एवढेच म्हणेन की जिसके सर पर हिमालय का ताज है, पाँव पखारे जिसके पखा है, सर पर जिसके हिमालय का ताज है, पाँव पखारे जिसके पखार है, मैं संतान हूँ उस भारत माँ की, इसका मुझे नाज है, इसका मुझे नाज है. जय हिंद, जय भारत.